शूज. वाव, हे बघा. तर वाव, खूपच छान. तर ह्या ब्रँडचं नाव आहे ग्रॅव्हिटी डिफाय. काय? ग्रॅव्हिटी डिफाय. तर या ठिकाणी बरीच इन्फॉर्मेशन दिलेली आहे. हे बघा, बरंच काय काय आहे. हं, हे तर अँकलला सपोर्ट आहे. हे बघा, असा हा कलर आहे. आवडला का? ग्रॅव्हिटी डिफाय. आणि हे बघा, हे असं सोल आहे याचं. त्याचा आकार पण बघा, असं सरळ नाही आहे शूज, असं अगदी.